हे राहतबाईकडे असेल.
हा.
जुन्नर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन तसेच अ, शिवशक्ती पतसंस्था जुन्नर व टी जी एच ऑन्कोलाईफ हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅनचा आज आपण चांदीपुरा पेठ येथे ओपनिंग केलेलं आहे. यामध्ये आपण थर्मल ब्रेस्ट स्क्रीनिंग, त्याचबरोबर व्ही आय ए व कॅन्सरची ओरल कॅन्सर तपासणी अशा आपण कॅन्सरची तपासणीचे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्यामध्ये सगळ्या तपासण्या या मोफत होणार आहेत. साधारणतः बाहेर या तपासण्यांचा खर्च एकोणतीसशे रुपये असतो. या सगळ्या तपासण्या इथे मोफत होणार आहेत. आजकाल कॅन्सरचं प्रमाण फार वाढत आहे आणि त्याचबरोबर आपण आपल्या आरोग्याची स्वतः जबाबदारीने काळजी घेतली पाहिजे, कारण कॅन्सरचं निदान जेवढं लवकर होतं तेवढं आपलं कॅन्सर लवकर स्क्रीनिंग केलं तर लवकर डिटेक्शन होतो व त्याला पूर्णपणे आपल्याला बरा करता येतो. जो पूर्ण पूर्वीचा काही समज होता की कॅन्सर हा आजार असाध्य रोग आहे, तो बरा होत नाही, असं काही नाही. जर कॅन्सर पहिल्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेजमध्ये जर निदान झालं तर त्याचं लवकरात लवकर निदान होऊन तो बरा करता येतो. त्यासाठी आपल्याकडे किमोथेरपी, रेडिओथेरपी व ऑपरेशन असे तीन वेगवेगळे पर्याय आहेत आणि हे पण आपल्याकडे आजकाल महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधून हे आजार आपल्याकडे मोफतमध्ये उपचार होतात. जुन्नरमध्ये शिंगोटे हॉस्पिटलमध्ये आहे अ, कॅन्सरचे ऑपरेशन व किमोथेरपी मोफत होते व टी जी एच ऑन्कोलाईफमध्ये रेडिएशनसुद्धा मोफत दिले जाते. आज आपण ह्या जो अ, छोटेखानी जो कॅन्सर ओप स्क्रीनिंग ओपनिंगचा आपण प्रोग्राम केलेला आहे, त्यासाठी आपले अ, माजी नगर सॉरी आजी नगरसेवक फिरोज पठाण सर, अ, बाळासाहेब आहेत, डॉक्टर लुकेश खोत आहेत, डॉक्टर गौरव जयस्वाल आहेत, अ, ट्रस्ट चेअरमन आमचे अ, माजी trust chairman doctor Ajit Walwankar, doctor Sohail Inamdar, doctor Hina Inamdar, doctor Monali अ, शिंगोटे, टी जी एच ऑन्कोचे मंदार काशीद, त्याचप्रमाणे वाजिद इनामदार जे आमचं हे करतायत, सगळेजण उपस्थित आहेत. त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
छोड दो, बोला.
आज डॉक्टर इनामदार हॉस्पिटलमध्ये आमचे व्याई हनीफभाई इनामदार यांचे सुपुत्र आमचे सोहेल इनामदार, डॉक्टर हिना इनामदार यांच्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं निदान करण्यासाठी आज कॅम्प घेतलेला आहे. ते डॉक्टर साहेबांनी सगळं सांगितलं आहे. तर अ, गरजू लोकांनी आज इथं हजर राहून ते त्यांनी आपलं चेक करून घ्यावा. आज अ, या इनामदार फॅमिलीने माझ्या हस्ते उद्घाटन केलं. मी त्यांचे आ- आणि आमचे सर्वांचे सत्कार केले, त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
मॅडम, या ना. कोणाला तरी द्या ना, ते मोबाईल द्या ना काढायला.
नरेश, इकडे दोन मिनिटं फोटो काढ.
आणि तुम्ही या.
शाल.